शिरपूर तालुक्यातील शेमल्या गावावर आज दुःखाचा डोंगर कोसळला आहे. गावाचा सुपुत्र, भारतीय लष्करातील जवान दिनेश तुफान पावरा, वय 30, यांनी लडाख येथे कर्तव्य बजावत असताना वीरमरण आल्याची हृदय पिळवटून टाकणारी बातमी समोर आली आहे. कर्तव्य बजावत असताना रस्त्याचे काम सुरू असताना सुरुंग लावण्याच्या प्रक्रियेदरम्यान अचानक मोठा दगड कोसळून त्यांच्या निधनाची घटना घडली, अशी प्राथमिक माहिती मिळाली आहे. लहानपणापासूनच देशप्रेम मनात बाळगून देशसेवेसाठी आतुर असलेल्या दिनेश पावरा यांनी अग्निवीर योजनेतून भारतीय सैन्यात प्रवेश करून अवघ्या 2 वर्षांतच मातृभूमीच्या रक्षणासाठी आपले जीवन अर्पण केले. त्यांच्या वीरमरणाने संपूर्ण शिरपूर तालुका, धुळे जिल्हा आणि समाज अस्वस्थ झाला असून गावात शोककळा पसरली आहे. परिवारावर दुःखाचे सावट आहे, तर समाजाने एक वीरपुत्र गमावल्याचे दुःख व्यक्त केले आहे. स्वर्गीय दिनेश पावरा यांचे अंतिम संस्कार 8 सप्टेंबर 2025 रोजी दुपारनंतर शेमल्या येथे शासकीय इतमामात अंत्ययात्रेद्वारे करण्यात येणार आहेत. भारतमातेच्या या वीरपुत्रास अखेरचा सलाम आणि भावपूर्ण श्रद्धांजली. भारतमाता आपल्या या वीर बलिदानाला सदैव स्मरणात ठेवेल.